गणेश उत्सवाची धामधूम सुरू असताना कर्जत तालुका तिहेरी हत्याकांडाने हादरला. चिकणपाडा गावातील एकाच कुटुंबातील नऊ वर्षाच्या मुलासह त्याचे वडील व आई या तिघांची हत्या करण्यात आली. मृत महिला ही सात महिन्यांची गर्भवती होती. दोघांचे मृतदेह नाल्यात फेकून दिले होते. एकाचा मृतदेह घरातच होता. मदन जैतू पाटील वय चाळीस, पत्नी अनिशा मदन पाटील वय अठ्ठावीस व मुलगा विवेक पाटील वय नऊ यांचा समावेश आहे. पोलिसांनी संशयित म्हणून कुटुंबातीलच हनुमंत पाटील याला ताब्यात घेतले आहे. सकाळी नेरळ कळंब रस्त्यावरील नाल्यामध्ये मदन पाटील यांचा मुलगा विवेकचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर त्याच नाल्यात अनिशा यांचाही मृतदेह आढळून आला. ग्रामस्थांनी त्यांच्या घरी चौकशी केली असता घरात मदन यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. नेरळ पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्यासह कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांनी घटनास्थळाची पाहणी केली.